वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद आणि प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचे मार्गदर्शन घेऊन अदिती अजित पाटील कव्हेकर यांनी मनपा निवडणूक प्रचाराची सुरुवात केली आहे. लातूर शहर महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक अठरामधील अधिकृत उमेदवार अदिती अजित कव्हेकर यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचाराची सुरुवात करताना घरातील वडीलधारी मंडळी, माजी आमदार शिवाजीराव कव्हेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा प्रतिभाताई कव्हेकर, पती अजित कव्हेकर यांच्यासह प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद घेऊन व मार्गदर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात केली आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सुरू असलेल्या विकास कार्याला नागरिकांकडून उत्स्फूर्त पाठिंबा मिळत असून हा विश्वास येत्या निवडणुकीत प्रभागासह संपूर्ण शहरात निश्चितच मतांमध्ये रूपांतरित होईल, असा विश्वास प्रभाग क्रमांक अठराच्या उमेदवार अदिती अजित कव्हेकर यांनी व्यक्त केला.